नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. अचूक प्रमाण घेऊन आज आपण तिळाचे लाडू कसे करायचे हे बघणार आहोत. लाडू खुसखुशीत होण्यासाठी पाक तयार करताना कोणती काळजी घ्यावी, पाक जर व्यवस्थित तयार झाला नाही तर ते लाडू चिवट होतात किंवा ते एकदम कडकसुद्धा होतात. तर असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो तीळ घेतलेली आहेत. हे गावरान तीळ आहेत. तिळाचे दोन प्रकार आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजे एक सफेद एकदम तीळ असतात आणि एक म्हणजे थोडेसे काळपट कलरचे तीळ असतात. तर ते आपल्याला काळपट कलरचे जे गावरान तीळ असतात ना तेच आपल्याला घ्यायचे आहेत. ते चवीला खूप छान असतात. आणि तितकाच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. तिथे इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि दीडशे ग्राम आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर इथे दोन वाटी मी तीळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने दोन वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. तर लाडू करताना एक लक्षात ठेवा, जितके आपण तीळ घेणार आहोत ना त्याच प्रमाणात आपण गूळसुद्धा घ्यायचे, म्हणजे समप्रमाण आपल्याला हे दोन्हीसुद्धा वापरायचं आहे. आणि शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता. गॅसवरती इथे कढई ठेवलेली आहे. सर्व साहित्य आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरतीच छान भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे डाग पडेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तिळाचे लाडू करण्यासाठी आपल्याला खूप जास्त सामानाची गरज लागत नाही. अगदी दोन मोजक्या साहित्यात आपल्याला हे तिळाचे लाडू तयार करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरती सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे लाडूसुद्धा आपले खाण्यासाठी मस्त एकदम लागतात. तर इथे शेंगदाणेसुद्धा झालेले आहेत, मी इथे काढून घेतलेले आहेत. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला हे तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आपल्याला स्लो गॅस करूनच भाजायचा आहे, अजिबातही गॅस वाढवायचा नाही आहे. आपल्याला लो फ्लेमवरतीच छान भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाही, त्याचा कलर चेंज करायचा नाही आहे. त्यामुळे ना जर कलर चेंज केला, करपट जर लागले तर खाण्यासाठी सुद्धा लाडू करपट लागू शकतात. त्यामुळे तीळ आपल्याला लो फ्लेमवरतीच मस्त अशी भाजून घ्यायचे. तीळ भाजल्या गेले ना की ते थोडेसे तडतड उडू लागतात. त्यानंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी तीळसुद्धा छान भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे जे भाजलेले आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. ते साल पूर्ण काढायचे आहे बघा. तर इथे थंड झाल्यावरती साल पूर्ण काढून टाकलेली आहे मी. तर तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये जाडसर भरड करू शकता किंवा तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे जाडसर वाटून घेऊ शकता. तर इथे मी आता मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेतलेलं आहे, थोडी जाडसरच भरड करून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम करायचं आहे लो फ्लेमवरतीच. त्यानंतर आपल्याला गूळ हा विरघळून घ्यायचा आहे बघा, याचा पाक तयार करायला घ्यायचा आहे. पाक तयार करताना कित्येक जणांना अशी भीती वाटते की आपला पाक चांगला झाला नाही, लाडू फसला गेले तर, पण अजिबात टेन्शन घेऊ नका. अशा पद्धतीने पाक जर तयार केलात ना तर तुमचा पाक अजिबातही फसणार नाही. तर इथे मी गूळ घातलेला आहे आणि त्या गुळामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे. अगदी दोनच चमचे पाणी घालायचं याच्यामध्ये आणि पुन्हा साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन हा विरघळतो पण आणि आपला हा पाक असा थोडासा घट्ट होत नाही, त्यामुळेच आपले लाडू छान असे खुसखुशीत होण्यासाठी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. पाकसुद्धा तयार करताना गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, कुठेही गॅस फास्ट करायचा नाही आहे. अगदी दोन मिनिटातच आपला पाक हा तयार होतो बघा. तर पूर्ण गूळ हा विरघळलेला आहे. आता आपल्याला चेक करून घ्यायचा आहे आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर थोडासा आपल्याला पाक याच्यामध्ये घालून बघायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने इथे मी घातलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही बघा, याचा गोळा होत नाही आहे, म्हणजेच आपला पाक हा तयार झालेला नाही आहे. अजून आपल्या ह्या पाकाला थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ते मी दोन मिनटं पुन्हा छान असा पाक इथे शिजवून घेतलेला आहे. गुळाला पण छान अशी उकळी आलेली बघा आणि फेससुद्धा आलेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि हा चिक्कीचा गूळ मी वापरलेला नाही आहे, साधाच गूळ वापरलेला आहे. पुन्हा आपण चेक करून घेऊया पाक आपला तयार झालेला आहे की नाही. तर अशा पद्धतीने मी पुन्हा इथे पाक घातलेला आहे पाण्यामध्ये. याचा गोळा तयार होते बघा, तुम्ही पाहू शकताय बघा, याचा गोळा इथे तयार झालेला आहे. आणि हा गोळा आपल्याला असं तयार करून घेतलेला आहे, म्हणजेच आपला पाक इथे आता तयार झालेला आहे. असं छान गोळा होतो याचा. हा तयार झालेला गोळा त्या प्लेटमध्ये आपण असं टाकला ना, त्यानंतर थोडासा असा आवाज येतो. तर अशा पद्धतीनेच आपला हा पाक तयार करून घेतलेला आहे. आता आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. या पाकामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घातलात ना तर आपले लाडू मस्त एकदम खुसखुशीत तयार होतात, अजिबातही चिवट होत नाही, वातड होत नाहीत आणि टणकसुद्धा होत नाहीत. एकदम मऊ आणि खुसखुशीत तयार होतात हे लाडू. तर आपल्याला बघा छान असा फेस आलेला बघा. सोडा घातल्यामुळे ना आपला हा छान हे लाडू खुसखुशीत तयार होण्यास मदत होते. आणि सोडासुद्धा आपल्याला चिमूटभरच घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला वेलचीपूड घालायची आहे. पूर्ण सर्व साहित्य इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फटाफट आता आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. तर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत.
त्याचबरोबर शेंगदाणे घातलेले त्याच्यामध्ये आणि पूर्ण साहित्य आपल्याला आता पटापट इथे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पटकन हात चालवायचा आहे. तर इथे आपलं सगळं साहित्य असं मिक्स करून झालेलं आहे. गूळसुद्धा आपण बघा एकदम परफेक्ट प्रमाणात घेतला होता बघा, त्यामुळे आपले लाडू मस्त एकदम खुसखुशीत तयार होतात. तर आता आपले हे लाडू एकसारखेच तयार होण्यासाठी आपण इथे चमच्याचा वापर केलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने खोलगट चमचा घेतलेला आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे बघा. ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने एक एक चमच्यामध्ये असं हे घालायचं आहे. अशा पद्धतीने केल्यावरती आपल्या हाताला चटकासुद्धा बसत नाही आणि लाडू आपले एकसारखे तयार होतात. चमच्याला आपण सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जर खोलगट चमचा असेल तुमच्याकडे प्लास्टिकचा तर तुम्ही तोही वापरला तरी चालेल. तर अशा पद्धतीने बघा पटकन असे लाडू तयार होतात बघा. हाताला चटके न बसता आपण हे लाडू फटाफट तयार करू शकतो आणि एकसारखेच तयार होतात. लाडू तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, हाताला चटकेसुद्धा बसत नाही आणि लाडूसुद्धा आपले एकसारखे तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्वसुद्धा लाडू इथे करून घेणार आहे. मकर संक्रांती स्पेशल लाडू आपले खाण्यासाठी इथे तयार झाले. तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करून बघा. गोल गरगरीत खुसखुशीत लाडू आपले इथेही तयार झालेले आहेत. तर तुम्हाला लाडू करण्याची ही पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.